सो मित्रांनो, आपला जो व्हिडिओ पुढे प्ले होणार आहे तो ना थोडा अर्धवट आहे मित्रांनो. आपण सर्व दाखवलं, पण ह्याच्यामध्ये जे पाया पडायला येतात, जे जेवायला जातात ते नाही दाखवलं. कारण मित्रांनो, जेव्हा आपल्या बाया निघल्या, पड्ड्या निघल्या, तेव्हा शूटिंग करता करता गावातनं आम्ही गल्लीतनं सगळं चाललेले, नाचत गाचत मस्तपैकी सर्व व्यवस्थित चाललेलं. तर तेव्हाच काहीतरी अचानक वरतून लादीचा तुकडा पडला माझ्या पायावर, नको दाखवू मा पायावर, आणि मी एकदम इंजर्ड झालो. मला चालायला ताकदच नव्हती. तिकडे आपल्या पोरांतून मला इथून इथे हाणलं माझ्या घराकडे. तर मित्रांनो, सॉरी फॉर that, me video पूर्ण पुरापूर काढलेला नाही. तर आपला व्हिडिओ पुढे जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Three start.
Hello friends, me sunny patil, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये sea king double zero seven मध्ये. तर आज आहे आपल्या ट्रॉम्बे गावामध्ये गावदेवीचा भंडारा, म्हणजे बायांचा आपला भंडारा आहे. इथे ना भव्य याच्याने जेवण होते, म्हणजे प्रसादाचा लाभ घ्यायला या तुम्ही लोक पण येऊ शकता इथे दर्शन करायसाठी. आणि थोड्या वेळाने इकडे पड्ड्या येणार, ते ते बँजोनी अख्खा गावातनं फिरणार, सगळी मजा तुम्हाला दाखवणार मित्रांनो. शेवटपर्यंत राहा, लाईक ब्लॉग मिस नका करू. आणि मित्रांनो, ब्लॉग आपला स्किप करून नका बघू, तर मजा नाही येणार, कारण स्किप स्किप नका करून बघू. हा काय व्यू, बोल बोल व्यू काहीतरी.
बोल.
हा आज काय आहे तिकडे बोल. तुम्ही या आमच्याकडे प्रसाद खायला, बोल या, यो यो यो, चला आमच्या बरोबर चला. तर बाय आणि आया, आज आया काय आहे, मस्तपैकी मंडप बांधलाय, हे जेवणाची तयारी चालली.
हा.
आज काय आहे वरती मला सांग.
अरे मेल्याच भंडारा
आप आपले गाव ट्रॉम्बे आणि सगळी
गाव
आज काय
मज्जा करतील. बँड आहे, हे जेवणाचं का केलंय तर
गावांनी पट्ट्या फिरतील.
हा.
हा बँड निघेल मित्रांनो. तर तुम्ही पण लोक लास्ट पर्यंत राहा, शेवटपर्यंत बघा आपली आमची ट्रॉम्बे गावची मज्जा.
आपल्या गावदेवीचा या- बायांचा आज उत्सव आहे.
हा आज बायांचा आपला बायांचा उत्सव आहे मोठा, भव्य भव्य मताने होणार आहे इथे उत्सव.
उत्सव आहे. तुम्ही महाप्रसाद
आणि तू काय बोल, तुम्हाला काय बोल.
प्रसाद खायला या आमच्या इथे.
हा
दोन घास खाऊन जावा प्रसादाचा.
आज हे काय आहे? भात भात. हा आता अंतर आलो. <laughs> तर मित्रांनो, आज आमच्या ट्रॉम्बे गावात गावदेवीचा भंडारा आहे. तर आज बघा इथे मस्तपैकी भव्य रूपाने लोक खायला येतील प्रसाद. इथे तर प्रसाद बनतोय. इथे अख्ख्या पूर्ण गावाच्या आमची माणसं एक होऊन तुम्ही बघा बघू शकता, या साईडला जेंट्स आहेत आणि या साईडला लेडीज आहेत. तर आता आपण जाऊया, प्रत्येकाचा व्हिडिओ काढूया, व्हिडिओ काढूया प्रत्येकाच्या आणि सगळ्यांना थोडी मस्ती पण करूया.
अरे अरे मै- आणि एकटाच तू बरोबर.
आता शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे महेंद्र, तू घे महेंद्र, महेंद्र जेवण.
काय बोल, काय बोलतात बोल,
अरे महेंद्र सब रोज जेवण ब- खाना बढ़िया बनाते, बढ़िया.
जोरशी बोल आता. हा कोण महेंदर, ये महेंदर ना, <laughs> महेंदर.
यो बघ, यो बघ, धर धर, ये बघ.
घेतलं घेतलं घेतलं, तेजपत्ता घे.
तेव्हा
हे बघा मित्रांनो, झालंय आता, कधी खायला भेट बघतात. <laughs> हा झालेला आहे. हा बघा उपमा झालेला आहे. कधी ताटली बघतात फक्त, कधी भेटते खायला. <laughs> हा उपमा.
जन्म पण नव्हता. डायरेक्ट बोललो, आमचा जन्म पण नव्हता तिथे, समजलं? आई हे काय आलं?
बोला बोला, जन्म नव्हता, कसला जन्म नव्हता?
अरे पालखी,
अ मित्रांनो, ही को ओळखता कोण आहे आपली जेजुरीवाली माहिती आहे ना? आपण काढा नदीवर बसलेलो बघायला, तर आपण बोललो बाई आई बायांच्या मला बोलवचन करते, आता पण करेल.
अरे नदीवर काला नदीवर गेलो, समुद्रात ताई बिया तो पाट नाही सॉरी.
बोला आज मग आता पण आई पण आले तर बोल.
आ आता मी पालखीच बोलत होतो रे, काय बोलू सांगितलं आता.
हा मग बोल ना. मनाने सांगितलं, माझ्या लोकांना नाही सांगितलं.
परत बोला. आ?
पालख्या नाचत नाही जात नाही. हा, आता रस्ते
पालखी हाय ही पूर्वीची आहे, आमचा जन्म बी नव्हता.
मग आमचा पण काय होता?
हे बघ, आमचं माहेरघर आहे, राम मंदिर बोललं तर आमचं माहेरघर आहे, आमचा जन्म नव्हता. उद्या पारवा आहे नाही, वरपासून हा वरपासून धुवीत होतो तर यांच्या दारापर्यंत. तवऱ्याला यांची घरं नव्हती, गठार होतं, गटार सोसायटीचं, तेव्हापासून धुवायचो रातचे, समजलं का? तर उद्यापासून कीर्तन चालू होईल.
हा
हा कव्वा स पाच वाजताची पालखी काढीत होतो, सला साडेपाचला देवळण घालीत होतो सकाळचे. कोण येईल ना त्याने सांगितलं बोलायचं नाही, तुम्हाला झोपायली झोपायला जा, आम्ही पालखी देवळण नेतो. कंशी आणायची? तुर्मेंची. हा तुर्मेंची आणायची. तवऱ्याला कोणची डेअरिंग झाली ना. आता या वर्षी मैतासारखी का नेली, का नेली?
तेच मला माहिती आहे.
गाववाले कुठे आहेत? झोपलेत, त्यांच्या गांडीत दम नाही.
तर मित्रांनो याच्यावर लक्ष द्या, आपला कमेंट करून सांगा हे बरोबर आहे, असं झालं नव्हतं पाहिजे होतं.
हा मग
एक टाइम होतो हे लोक स्वतः पालखी पोहोचवायचे.
कला गप कला गप, रस्त्यानं हाणू नका, कोणत्या खांद्यावर वज देऊ नका, देवळाला आटा मारा, देवळात ठेवा, बस. ही परंपरा आता नवीन नाही, जुनी आहे, नवीन काढलेली नाही. मग हलू म्हणजे कला वाजत आणली, ती बी सांगितली होती, आहेच फिरव.
पाच फेरा मारा.
हा बस, निधन टाल तरी कुठाचा, मैतासारखी आणली गावांनी, कंचेवर सायचं झालं होतं.
नाही नाही बरोबर आहे.
पोलीस हात लवकर वोट देतील तुम्हाला, बरं लवकर.
मित्रांनो आईसाठी कमेंट करून सांगा आई कशी बोलते काय नाही, कमेंट करून सांगा.
हा
आता ते सगळं जाऊन दे. आज आपले बाया आपले बायांचं नाही, आपले आपले बा देव बायांच्या बद्दल बोला.
हा मग आता काही नाही माझ्या कान.
तुला कसं वाटतंय, तुला कसं वाटतंय म्हणून सांग.
बाय छान वाटतंय, छान वाटतंय, छान वाटतंय.
बायाचं आपले कसं वाटतंय, तू बसली मग आता अजून बोल काहीतरी.
आता वर्षाने येतंय तर लोकांना आनंदच होणार.
मग ये यंदा जेजुरीला येशील का सोबतीला?
ती आईली पिठवरीन, जाऊया, त्याने बोलविलं आपण जाऊया, जाऊया.
हा मग हा जाऊया, नाही बोलायचं नाही. तो बोलतो ना सरपंच आहे ताजा नाही, तसं जावाचं नाही बोलायचं नाही.
हा हा नाही बोलायचं, जावाचं बोलून नाही तर.
ओके तर बोला, काय बोलता आज आजच्या दिवसाबद्दल बोला.
वाटला जावला सुकवायला जावायचं आहे.
जरा सुद्धा जायचं आहे.
हे उभाला काय जायचं आहे? शिवडीला भैयाचे नाही जावायचं आहे.
शिवडीला जायचंय, बोंबीला नाहीला.
एक लाख रुपये आणायला जाऊन यायचा.
एक लाख भैयांनी पैसे ठेवले.
आज करा काहीतरी बोला. मग आता आवर बोलतील बा. हे बघा मित्रांनो, हे लोक वाट बघतात कधी उपमा खायला भेटते. बघा लाईनीने उभे आहेत. शी शी ए लवकर आला, काय करता? तर आज आज वहिनी बायांचा भंडारा तुम्हाला कसं वाटते? उपमा खायचं का वाटते? मग तुम्हाला कसं वाटते?
खूपच मस्त वाटतंय, बायांचा भंडारा आहे तर.
हा, अजून दोन शब्द पुढा जोरात बोला, ऐकायला नाही आलं मला.
काय बोलायचं अजून?
बोल, बोललो मी, बोल जोरशी.
बोल.
खूपच छान वाटतंय. दरवर्षी हा भंडारा येतो. लहान लहान मुलांना वगैरे सगळ्यांना, गावातल्यांना खूप आनंद होतो बायांच्या भंडाऱ्याला.
हा ओके.
जशी आमची रामनवमी होते तसाच आता हा भंडारा देखील होणार आहे.
हा आता वहिनी तुम्ही बोला.
नाही, मी नाही बोलत.
मला लाज वाटते.
मी
मी आत- मी आता उपमा वाटतो सर्वांना.
बघा मित्रांनो, उपमा खायला तयारी झालीत बघा.
आता उपमा आलेला आहे, तयार झाला आहे.
<laughs> तो आता आता चूम पडेल बघा.
बोलायचा उपमा तयार झाला.
आणि उलकी घेतली चमच्याच्या बदली. <laughs> सॉरी बघा, चमच्या बदली उलकीने खाणार का चमच्याने खाणार? उलकीने. हा बरोबर बरोबर. कोण विचारत नाही.
या आमच्या बायांचा उपमा खायला या.
ए या ए ते वाटायचं बोलले. ए घ्या, ए घ्या, ए चला. उर्मिला आवाज दे.
हा माझा इंटरव्ह्यू घ्यायला तुम्ही. बाकी गावात बोंब जाईल का तुम्ही बसीला थांबविली जायची?
हा थांबिली बशीनी म्हणून मारली असती.
नाही, तुम्ही एका हाताने थांबविली जायची, पाटावर बसवायची ते पण
मग तवाच घेवायला पाहिजे होता.
आयशा मशी मी गेला तू ठार जायलास तू.
नाही, पण तुम्ही एका हाताशी मावरेला टच पण नाही दिली बोलता.
मावऱ्याला टच नाही जायला, सगळं मावर चमटलं. तीन वारी दोन टोपली न मावऱ्याची गाडीवर
तर मित्रांनो भरपूर मोठा ना ट्रॉम्बे ट्रॉम्बे गावात हस्ता झालाय.
सव्वा नाही इलाज.
तर मित्रांनो भरपूर मोठा हस्ता झालाय. एक बस आहे ना ऑटोमॅटिकली आली, ड्रायव्हर पण नव्हता.
ड्रायव्हर बी नाही.
हा आता ती चिरडून मावर बिवर चिरडून गाड्या बिड्या हे करून आले. एक दाखवतो तुम्हाला थोडासा व्हिडिओमध्ये पुढे थोडासा कडवा.
तुम्ही काय दिलेलं इथे?
काय दिलेलं म्हणजे काय बोल बोल काय बोलले बोल.
म्हणजे वांगी दिली का बटाटे दिली?
वाकसईच्या भैरी देवा तुम्ही यावे ओ आरतीला, तुम्ही यावे ओ आरतीला, माझ्या बायनच्या भेटीला तुम्ही यावे. बायाल्या त्या आरतीला मोंगऱ्याच्या तरी सकाळी पाच वाजल्यापासून आली बघा बिचारी. सकाळपासून कोण नाही आली या, पण या आली पाच वाजल्यापासून.
मी आली ना, मी आली ना, मी रात्री आंघोळ रात्री आंघोळ केली मी आणि आता आली.
या आताची आली असती, पण ही पाच वाजल्यापासून आली सकाळी. हा ही बघ, ही बघ, ही. या चार वाजल्यापासून बसलेली आहे इकडे खुर्चीवर. ये नाही तर ते, ये नाही तर ते, काय काय चालूच आहे. काय काय. हॅलो,
आलो.
हे बघा मित्रांनो, केवढं साखर केवढे आले आहे बघा.
ए नाश्ता घ्या, नाश्ता नाश्ता घ्या हाताशी.
मला काढा. आता नाही काढला. मला पण दे एक, मला पण दे एक. नाश्ता कसा नाश्ता काय काय तुझा नाश्ता कसा झाला? हे कसा झाला नाश्ता? कसा झाला? एक नंबर. हो. पण नाश्ता कसा केला झाला?
तुम्ही केला छान मस्त. आपली आज जत्रा आहे.
आ
हे बोला टीव्ही दर्शन पोलीपाट घरून आणलं.
सांगा, आज गावदेवीचा महोत्सव आहे, आज गावदेवीचा महोत्सव आहे मस्तपैकी, तुम्हाला कसं वाटते ते सांगा दोन शब्द.
मस्त.
अरे जोरशी बोला, काय पण बोला, जोरशी बोला.
मस्त.
अरे बोल.
खूप छान वाटतंय. सगळी भंडारा खाय, भंडाऱ्याचा लाभ घ्यायला या, सगळी नाचायला पण या.
हा आता काय बोलली? अरे आज आपण गावात फिरत चाललोय.
आणि गावातून आता पड्ड्या निघणार आहेत, नाचायला सुद्धा या.
हा प्रसादाचा लाभ घ्यायला या मित्रांनो. चला.